बाळकृष्ण सुरेश लिमगिरे, गाव तुळशी, हे हापसा दोनशे फूट.
हां हां पण पाणी नाही म्हणजे येण्याचे चान्सेस पण नाही.
त्याला पाणी नाही.
चेक केले आणि
रिपोर्ट केलं तर मी
रिबोर केलं तरी याला काही अर्थ नाही.
बर.
रिबोर करू नका.
प्रोसेस दाखव. डायरेक्ट होते का बघा.
काही रिबोर केलं तरी याला काहीच उपयोग होणार नाही.
नाही, पाण्याची पातळीच नाही.
हां
पिण्याची पाण्याची अडचण आहे.
पाणी पाचशे खाली जावं होता कुठं अर्धा इंच एक इंच चालतं.
बर हां
मला इथं शेजारी सगळं बोर आहे, पण ते एखादाही चालत नाही आता.
बर ओके
सुरुवातीला चालतात, पुन्हा बंद पडते.
एक दोन बॅल पहिल्यांदाच पाडोस तर चालतंय आठ पंधरा दिवस, परत बंद पडते.
ओके हो हं.
ते चाललं पाहिजे, टिकाऊ पाणी पाहिजे आपल्याला.
ते बर की हा महिना कुठला आहे? जानेवारी.
जानेवारी.
आणि इथले पाणी आटलं असेल. हा डो म्हणजे थोडासा टेकडाच भाग आहे,
हां, टेकडा भाग.
हम्म.
अवकाळीच्या वेळेस आटलेला असणार आहे. शक्यतो मॅक्झिमम बघा तुम्ही अवकाळी ज्यावेळेस फिरले त्यावेळेस बऱ्याच जणांचं पाणी इथं गायब झालं असणार आहे.
हां, नाही, कमी झालं,
जास्तीत जास्त लोकांचं अवकाळी फिरल्यावरच कमी झाला असेल किंवा बंद झाला असेल.
कमी झालं झालं.
आपला पॉईंट असा नाही की एक लेअरवर कुठं नारळ उभारला असे पॉईंट मी देत नाही आणि तो प्रकार माझा नाही.
बर
संतोष माझा क्लासमेट होता, म्हणजे माझा सिनियरच आहे तो.
बर बर.
त्यानं स्पेशल मला सकाळी फोन करून बोलवलं की बाबा हा आमच्या गावात प्यायला पाणी नाही तर ये.
हां,
तर ह्या गोष्टीला ह्या म्हणजे मानच दिल्यागत आहे.
हम्म.
आहे की, बरोबर.
आणि हा त्यामुळे मी ड्युटी करून दोनशे किलोमीटर इथपर्यंत आलो. हे याचं कारण काय तर आपल्याला पण कुठंतरी वाटतं की लोकांना जर पाणी नाही तर मिळावं म्हणून आपण एवढं सगळं करतो.
बरोबर आहे.
याच्या मागं काय माहिती आहे का, फक्त एक मैत्री आणि समोरच्यानं दाखवलेला एक विश्वास, ह्या दोन गोष्टीवर इथं आलेलो आहे
विश्वास, बरोबर. आता तुमचा विश्वास तुम्ही बरोबर पडा नाही.
शंभर टक्के. आणि त्या तो प्रयत्न मी करणार, फक्त थोडंसं नशिबाची साथ लागते.
बर
शंभर टक्के नाही, एकशे दहा टक्के प्रयत्न असते.
बर
इतरां इथं चान्स आहे पाण्याचा पॉईंट येण्याचा. धरा करू. हा झाला आपला पॉईंट.
बर
बरं तुम्हीच माझ्या काका मी सांगतो तिथे टाका.
बर.
थोडंफार वापस करू ना. पॉईंट काढून झालाय आपला. आता प्रकार उलटा आहे. मी आधी पॉईंट काढतो मग लाईन ओढतो.
याच्या आधी
नाही, निघ. पॉईंट काढला मग.
तीन तीनच मिनिटात पॉईंट काढलेला आहे बरं का.
या की तुम्ही तुम्हीच होता. हा.
तर सगळ्या पॉईंटपेक्षा ह्यांचा पॉईंट तीन मिनिटात निघते म्हणजे
आधी ही पॉईंटच काढते ती.
आधीच. हां, आधी पॉईंट.
आधी पॉईंट मग लाईन चेक करते ती. ती काय करते, आधी पाण्या लाईन बघते, लाईन पाण्या बघून मग पॉईंट काढते ते, बाबा इथं पॉईंट आहे. ह्यांचं कसं आधी पॉईंट आणि मग लाईन चेक करायचं. पॉईंट काढला आणि पॉईंट फक्त तीन मिनिटात काढला ह्यांनी.
गाणं दिसतो.
निघत नाही आम्ही.